Good morning from Tembivali गाव. <clears throat> आवाजाची पूर्ण वाट लागली आहे, याचं कारण म्हणजे कालच्या झिपलाईनमुळे. हॅलो गाईज, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर झालं असं की आम्ही आलो मुंबईवरून कणकवली, मग तिथून गेलो टेंबिवली. तुम्ही जर मागचे तीन एपिसोड पाहिले असतील तर तुम्हाला माहीतच असेल आम्ही देवगडमधल्या काही प्रसिद्ध ठिकाणांना भेट दिली आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत वेंगुर्ला. जेव्हा आपण कोणत्या ठिकाणाचं नाव ऐकतो ना, तेव्हा त्या ठिकाणाबद्दल एक वेगळीच उत्सुकता वाढू लागते. आणि आज मी पहिल्यांदा वेंगुर्ला फिरणार होतो, पण थोडी भीती देखील मनात होती, कारण या चिमुरड्यांना घेऊन दीडशे किलोमीटर गाठायचं होतं. म्हणून आम्ही वेंगुर्ल्यामधली फक्त दोन ठिकाणं निवडली. चला आता या घराला टाटा बोलून वेंगुर्ल्याच्या दिशेने निघूया. कुठलाही प्रवास करताना आम्ही कोकणी लोक ग्रामदेवतेच्या पाया पडून जातो. आम्ही काही दिवस टेंबवलीमधल्या राणेवाडीमध्ये राहत होतो, म्हणून आम्ही ठरवलं की ग्रामदेवतेच्या पाया पडून निघूया. आणि त्या मंदिराचं नाव होतं श्री कवळादेवी आकारी ब्राह्मणदेव मंदिर. आत्ताच्या काळात आपल्या कोकणातल्या मंदिरांना एक वेगळीच भव्यता आली आहे, पण अजूनही अशा काही गावात जुन्या पद्धतीची मंदिरं उभी आहेत. फार सुंदर असा प्रवेशद्वार आणि मला आवडतं तसं कौलारू मंदिर. नवसाला पावणारी आई कवळादेवीच्या मंदिरात जसा मी प्रवेश केला तेव्हा मला जाणवत होतं की हे मंदिर किमान शंभर वर्ष तरी जुनं असावं आणि या मंदिरात मला वेगळीच शांतता जाणवू लागली. आई कवळादेवीचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुखाचा व्हावा अशी प्रार्थना करून पुढच्या वाटचालीकडे आम्ही निघालो. पण एक मात्र मनापासून सांगेल, आपल्या कोकणातल्या खूप साऱ्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये गेल्यावर प्रसन्न वाटतंच, पण अशा आपल्या गावातल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात एक वेगळीच सकारात्मकता मला जाणवते. आत्ता खरं तर आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही देवगडवरून निघालो म्हणून सगळ्या बॅग मागच्या सीटवर ठेवलेल्या आणि मला बसायला जागाच नव्हती. बघा एका एका ब्लॉगरची हालत काय झाली आहे बघा. इकडे सगळे हे सगळे इथे मस्तपैकी आरामात सीटवर बसले. हे सगळे लोक मस्त आरामात सीटवर बसले आणि मला खाली बसवलं. हे सेट बघा ऑफिसचं काम करतात. हो साहेब.
हा साहेब, नमस्कार साहेब.
काय वर्क फ्रॉम होम की work from picnic?
Work from picnic,
Work picnic.
Work from picnic.
work from bus.
हे ऑफिसवाले ना कधीच कधीच नाही चालेल. अरे फिरायला द्या ना, तुम्हाला काय लाजा बिजा वाटतात की नाही? हा माणसांना फिरायला द्या. बिचारा वैतागलाय कधीचा, नेटवर्क इकडनं तिकडनं नेटवर्क शोधतोय आणि बिचारा काम करतोय. कसलीच कशाला सुट्टी घेतली मग, कामच करायचं ना तू. फुल सीन फुल सीन, जाऊ दे. पण थोड्या वेळाने मला जागा मिळाली. माझ्या मनामध्ये एकच विचार फिरत होता की या देवळामधले काही क्षण मला माझ्या कॅमेरामध्ये कॅप्चर करायला मिळू देत. आणि हाच विचार करताना या मंदिराचा इतिहास पण वाचत होतो. तेव्हा मला कळलं की ही मूर्ती देखील स्वयंभू आहे. तर एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करून आता आपण पोचलो आहे आपल्या गणपती बाप्पाकडे. म्हणजे ह्या मंदिराचं नाव आहे रेड्डीचा गणपती. रेड्डीचा गणपती म्हणून खूप फेमस आहे हे मंदिर. सो चला पटकन दर्शन घेऊया. या मंदिराबद्दल मी खूप ऐकलं होतं. आज या माझ्या बाप्पाचं दर्शन घ्यायचा योग आला. रेडी गणपतीचा इतिहास वाचताना आपल्या बाप्पाच्या चमत्काराची कथाच वाचतोय की काय असं वाटत होतं. एकोणीसशे त्र्याहत्तरची ही गोष्ट म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष जुनी ही गोष्ट. लोहखनिजाच्या खाणीवर एक ड्रायव्हर म्हणून कामाला असलेले सदानंद कांबळी यांनी रात्री काम संपल्यावर ट्रक डोंगरावर लावला आणि घरी जाण्यासाठी ते निघाले. पण ट्रक काही चालूच होत नव्हता. घर लांब असल्याकारणाने ते ट्रकमध्येच झोपले. त्या रात्री त्यांना स्वप्न पडले आणि स्वप्नात आपल्या बाप्पाने त्यांना दृष्टांत दिला, मी इथेच आहे, मला बाहेर काढ. अचानक सदानंदांना जाग आली. घड्याळ पाहिले तर सकाळचे चार वाजले होते. घाबरून ट्रक सुरू करण्याचा प्रयत्न केला. रात्रभर अनेकदा प्रयत्न करून सुद्धा सुरू न होणारा ट्रक अचानक सुरू झाला आणि त्यांनी तातडीने गावकऱ्यांना सगळा प्रकार सांगितला. ग्रामस्थांनी तातडीने ग्रामदेवतेला म्हणजे श्री माऊलीला कौल लावला आणि स्वप्नात ज्या ठिकाणी संकेत मिळाले तिथे खोदकाम सुरू केले आणि एक मे या दिवशी स्वयंभू द्विभुज मूर्ती दिसू लागली. खरं तर मला वाटलं की आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. त्यामुळे जेवढं पण मला रेकॉर्ड करता आलं किंवा मला तुम्हाला सांगता आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे. मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की इकडे येऊन दर्शन घ्या, कारण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो किंवा इतर व्लॉगर्स तुम्हाला व्हिडिओ दाखवतात, ते ह्याच्यासाठी दाखवतात की तुम्ही तुम्ही देखील इथे येऊन या बाप्पाचं किंवा कुठल्या प्लेसवर व्हिजिट करावी. सो आमचा हेतू हाच आहे. सो तुम्हीसुद्धा इथे येऊन व्हिजिट करा आणि पाच ते दहा मिनटं मंदिरामध्ये बसा, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत असेल, कारण जसा मी या मंदिराच्या समोर उभा राहिलो, लांबूनच मला जांभ्या दगडावर कोरलेली बाप्पाची मूर्ती दिसली. आणि जसा मी जवळ गेलो तेव्हा असा भास झाला की मूर्ती हळूहळू मोठी होत चालली की काय, पण तसं काहीच नव्हतं. खरं तर या मूर्तीची भव्यता एवढी आहे की तुम्ही पाहताना सगळंच हरवून जाल.
माझा मोह मला आवरला नाही म्हणून मी मंदिराच्या बाहेर उभं राहून या मंदिराचे काही क्षण माझ्या कॅमेरामध्ये घेतलेच. शेवटी माझी जी इच्छा होती की या देवळामधले काही क्षण मला माझ्या कॅमेरामध्ये कॅप्चर करायला मिळू दे, ती माझ्या बाप्पाने पूर्ण केली. आता दर्शनानंतर मस्तपैकी पेट पूजा करूया, काय बोलतो? नक्कीच. <laughs> मी तरी कोकणात आल्यावर असंच करतो. सकाळी सगळे देवदर्शन आणि दुपारी मस्त मालवणी जेवणासाठी रेडी. म्हणून आम्ही बस थांबवली हॉटेल पारिजातमध्ये आणि मस्तपैकी सुरमई थाळीवर ताव मारला. पोटभर जेवून दुपारचे तीन वाजले आणि प्रवास करून थोडा थकवा जाणवत होता, पण आम्ही ठरवलं की संध्याकाळ शांततेत घालवूया. म्हणून आम्ही निघालो एका खास ठिकाणी, Vengurla Lighthouse. अशा प्रकारे आपण पोचलो वेंगुर्ल्याच्या लाईट हाऊसवर. जायचं नाही जायचं, जायचं नाही जायचं हेच चालू होतं, कारण सगळे दमलेत. एकशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करून उलट्यांचा पाऊस पडला इथे, त्यामुळे फायनली डिसाईड झालं आहे. सो आपण आतमध्ये जाऊन बघूया लाईट हाऊस. लाईट हाऊस मी कधी पाहिला नव्हता, पण मनापासून जायची खूप इच्छा होती आणि आज या लाईट हाऊसला जवळून बघायला मिळणार याची तर खूपच उत्सुकता होती. लाईट हाऊसमध्ये प्रवेश केला तेव्हा कळलं की हा लाईट हाऊस पंचावन्न वर्ष म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट साली बांधला आहे. किनारा कुठे आहे याचा अंदाज येणे किंवा एका बंदरावरून दुसऱ्या बंदरावर जाण्याचा मार्ग दाखवणे यासाठी या लाईट हाऊसचा उपयोग होतो. लाईट हाऊसच्या पायऱ्या चढून वरती आलो आणि आपल्या निळ्या समुद्रावर नजर केली. हीच ती संध्याकाळ जी मला अपेक्षित होती. समुद्राकडे पाहताना मला सोलार पॅनल पण दिसले. या लाईट हाऊसवर सोलार फार्मिंगसुद्धा होते. या सोलार पॅनलपासून खरं तर वीस किलो वॉल्ट पॉवर निर्माण करतात आणि या वीस किलो वॉल्ट पॉवर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला पाठवली जाते. समुद्र बघण्याच्या नादात लाईट हाऊसमधली महत्त्वाची गोष्ट पाहायचीच राहिली आणि ही आहे ती महत्त्वाची गोष्ट. तर हा आहे लाईट हाऊसमधला बल्ब, त्याला ऑप्टिक्यू असं म्हणतात. आत मोठा लॅम्प आहे, त्याला एकशे दहा वोल्ट आणि तीन हजार वॅट एवढी विद्युत ऊर्जा लागते आणि या ऑप्टिक्यूचा प्रकाश पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलोमीटरपर्यंत जातो. त्यामुळे जहाज फार लांब जरी असले तरी त्याला त्या लाईट हाऊसबद्दल कळतं. या लाईट हाऊसवर मी जास्तीत जास्त पन्नास मिनटं होतो, कारण संध्याकाळ पण झालेली आणि आम्हाला तारकर्लीला सुद्धा जायचं होतं. पण खरंच आज मी काहीतरी नवीन अनुभवलं आहे. जुन्या काळात आत्तासारखे जी पी एस नसायचे, ते कसे प्रवास करायचे हे जाणून घेतलं.
आजचा दिवस थोडा कठीण होता. मध्येच पावसाने हजेरी लावली, मग कडक ऊन पडलं आणि ही गरमी. पण प्रवास म्हटला की या सगळ्या गोष्टी येणारच. कधी तुम्हाला ऊन मिळणार तर कधी तुम्हाला सावली. आणि हे आयुष्याच्या प्रवासात पण लागू होतंच की. पण एवढे सगळे परिश्रम करून आपल्याला त्या जागी जाण्याचे आंतरिक सुख मिळते ना, ते काही वेगळंच असतं. चला येतो.